सुरेखा बनली मुंबई पोलीस. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री येथील कुमारी सुरेखा सखाराम पाटील या तरुणीने आपल्या प्रामाणिक कष्टाच्या जोरावर मुंबई पोलीस परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. आपल्या बापाचं स्वप्न पूर्ण करीत आईच्या कष्टाला सोनेरी झळाळी लावण्याचं काम सुरेखानं केल्यामुळे तिच्यावर परिसरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. सुरेखा, तुझा थोडक्यात परिचय दे.
माझं नाव सुरेखा सखाराम पाटील. माझ्या आईचे नाव शोभा सखाराम पाटील. मी माझे प्राथमिक शिक्षण विद्यामंदिर पिसात्री येथे झाले आणि माध्यमिक श्री काळामादेवी हायस्कूल मानवाड येथे झाले आणि माझं कॉलेज अकरा बारावी डी सी नरकीला झालं स आणि मी गॅ ग्रॅज्युएशन कंप्लीट केले सबखाडेला. माझं नाही, माझ्या पप्पांचं स्वप्न होतं की मी पोलीस व्हावं. मी एवढंच मनात ठेवलेलं, मला पोलीस म्हणजे काय, ते त्यापर्यंत कसं पोचायचं ह्या गोष्टी काहीच माहीत नव्हत्या. पप्पांचं स्वप्न होतं ते मी मनात धरलं, एक जिद्द होती आणि झालं.
मग या संदर्भात अभ्यास कसा केलास? तुझी आर्थिक परिस्थिती डीम होती, मग त्यावेळी तुला पुस्तकं असेल किंवा अभ्यासिका काय कशा पद्धतीने ह्या
मला कोणत्याही गोष्टीचं कमी पडलं नाहीत, कारण माझ्या तीन बहिणी आहेत मोठ्या. त्यांनी मला प्रत्येक स्टेपला प्रत्येक कोणतीही अडचण येऊन दे, कधीही कमीपणा येऊ दिला नाही, कधीही काय केलं नाही. त्यांनी जेव्हा जेव्हा मला ज्या ज्या गोष्टी लागतील तेव्हा तेव्हा दिल्यात. सपोर्ट एक मोठा होता म्हणून मी या स्टेजवर आता आलो.
हा, मग तुझा अभ्यास कसा करायचीस, काय पद्धत कशी होती?
अभ्यास मी चोपडे सरांच्या इथं क्लासला होतो, तिथंच मी रूम घेऊन राहिलो आणि सरांच्या क्लासला जायचो.
हम्म. हम्म.
तिथं राहण्याला आम्हाला पैसे ते प्रॉब्लेम व्हायला लागले, त्यामुळे आम्ही दोन महिने इकडं आलो आणि देवळात आम्ही स्टडी केला.
हम्म. हम्म.
इथं सकाळी सहाला जायचं, संध्याकाळी सातला परत यायचं
किती तास करायचे अभ्यास तू? हम्म, हम्म, हम्म.
आणि दुपारी दुपारी येत होतो जेवणाला.
हम्म.
दोन हजार चोवीसला मी परीक्षा दिली होती, तेव्हा मी दोन तीन मार्कांनी गेलो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग तुला अपयश आल्यानंतर शेवटी मनोधैर्य वाढवणं किंवा त्या कसं त्याकडे काय कशा पद्धतीने बघतेस?
अपयश आल्यानंतर मला सगळ्यांनी नावं ठेवलेत, सगळे मला असं म्हणलेत की हिच्यानं होणार नाही, हिला काय होणार नाही.
हम्म.
पण तेव्हा मी शांत ठेवलं आणि परत नवीन सुरुवात केली.
मग आता मुंबई पोलीस झालीस, कॉन्स्टेबल पदावर निवड झालेली आहे तुझी, पुढं काय प्रयत्न अभ्यासात काय करणार काय किंवा उपनिरीक्षक काय पुढली तुझी ध्येय इच्छा काय आहे?
आहे की माझं I P S होण्याचं स्वप्न आहे.
हम्म. अच्छा.
जर मला ह्याच्यात चान्स मिळालात तर मी त्यासाठी प्रयत्न करणार आहे.
हम्म, हम्म. मग आजच्या तरुणींसाठी किंवा तरुण आज काय होतंय, सगळीच मुलं आज स्पर्धा परीक्षेचं जास्तीत जास्त प्रयत्न करतात, पर बहुतांशी ब हे येते, अपयश येते, मग त्यावेळी ती काही खचून मुलं जातात, मनोधैर्य खचतं, ते काय त्या मुलांना सांगशील म्हणजे कसं?
आता मी माझ्या अशी परिस्थिती नसताना सुद्धा मी करून दाखवली आहे.
हम्म.
मग प्रत्येकाच्या पाठीमागं कोण नाही कोणतरी असते.
हम्म.
खचून जाण्यापेक्षा त्यावेळेस स्वतःला सांगायचं की हे आपल्या नशिबातच नव्हतं आणि मेन म्हणजे आपल्यासाठी चांगलं असते ते आपल्याला मिळतंच आणि आपल्या नशिबातल्या गोष्टी आपल्याला कधी नाही कधीतरी मिळतातच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे खचून जायचं नाही, फक्त एवढंच करायचं की ते मिळवायचं बघायचं. आपलं वय संपलेलं नसते, आपल्याला भरपूर चान्स असतात, लगेच खचायचं नाही, प्रयत्न करायचं, मिळतेच ते.
तुझे दोन हजार अठरा साली वडील वारलेत. आज वडिलांचं म्हणतेस की वडिलांचं स्वप्न होतं की बाबा माझी मुलगी, चौघीपैकी मुलगी एखादी मुलगी कोणतरी सरकारी नोकरीत पाहिजे, पोलीस पाहिजे.
नाही नाही, मीच मीच व्हावं असं त्यांची जास्त इच्छा होती.
हां, मग आज वडील नाहीत, हयात नाहीत आणि आज तुला हा यशाचा गवसणी घातली आहेस, काय सांगशील, काय मनात भावना आहेत तुझ्या?
काय नाही, भारी वाटतं की त्यासनी पण तिथं गेल्यानंतर तिसनी आनंद वाटतच असेल की त्यांचं स्वप्न पूर्ण झालं, त्यांचा एक आशीर्वाद होता.
हं, हं,
वाईट वाटते की ते आता या ह्याच्यात नाही आहेत आनंदात.
हं, हं, हं. अं, आयुष्याचा आधार असणारा तुमचे पती सखाराम पाटील, दोन हजार अठरा साली त्यांचं निधन झालं.
हं. होय.
परिस्थिती तर घरची अत्यंत बेताची होती. अशातच चार मुलींनी एक मुलगा यांचं शिक्षण किंवा त्यांचा एकंदरीत मुलींचं विवाह असेल किंवा इतर सगळ्या घराचा जो प्रपंच आहे तुम्ही अगदी तुमच्या खांद्यावर घेऊन सा- सांभाळत आहे. <clears throat> आणि आज तुमची मुलगी, तुम्ही जो विश्वास ठेवलेला त्या मुलगीवर, त्या मुलगीनं आज तो विश्वास सार्थ केला आहे. मुंबई पोलीस दलामध्ये ती पोलीस कॉन्स्टेबल म्हणून निवड झालेला. काय भावना आहेत तुमच्या?
चांगलं झालं की पोरगी आम्हा आम्हाला पण तेच जिद्द होती, पोरगी जिद्दीनंच उभा राहावी.
हं. हं.
सगळे पाठिंबा देतो म्हणले, मग शिक म्हणलो बाई. आणि मागं एकदा हे झाली ती की नाही ती, तेव्हा मी म्हणे नको खर्च नाही.
हां,
मग ह्या म्हटल्या तर आम्ही घालतो खर्च. मग खर्च हां जावई म्हटलं तर घालतो आम्ही.
म्हणजे मुलीनी जावं आहे. हं. हं.
मग ते शि शिकणारच म्हटली, शिकणारच. आणि ते तिचं सगळं अवघड होतं, त्यातनं तिनं आपलं हे केलं, प्रयत्न चालू ठेवले तर.
हं. हं.
आणि त्यातनं आम्ही पण आपली काय तिला घरातलं त्रास दिला नाही, आपलं जास्त जास्त काहीतरी भांडं गुंड आपलं तेवढं लोटझाड काहीतरी करायची.
हं, हं.
त्यातनं मग आम्ही तिला साथ दिली आणि भणी पण तिने भणीने सा साथ दिली तिला, दाजीने तिच्या.
हं, हं.
आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.